नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. पहा किती सुंदर असा नजारा आहे आणि हा आहे मांजरसुंबा किल्ला, मांजरसुंबा गड. आणि इथे जवळच खाली मांजरसुंबा गाव आहे आणि आपल्याला जायचं आहे त्याच्या पुढे गोरक्षनाथ गडावरती. तर सुंदर असा रस्ता पण एकदम भारी नजारा. तर पहा मित्रांनो, या किल्ल्यावरती आपण नंतर जाणार आहे एका दिवशी टाइम भेटल्यावरती, त्याचा व्हिडिओ नंतर येईल. पण आता जाणार आहे आपण इथं या डोंगरात वरती असलेलं गोरक्षनाथ गड मंदिर. इथं थोडं झूम करून दाखवतो तुम्हाला लांबून एकदा. हे जे व्हाईट व्हाईट पट्टे दिसत आहे ते ठिकाणी रोड आहे तो जायला वरती गाड्या जायला बनवलेला एकदम भारी रस्ता झालेला आहे आणि एकदम मंदिरापर्यंत गाडी जाते आणि एकदम सुंदर असं ठिकाण आहे. तर आपण जाणार आहे त्या ठिकाणी. पहा एकदम भारी असं वातावरण आहे. आता पाऊस यायला पण झालेला आहे, पण एकदम भारी. इथं एक दिंडीवाल्यांचा कार्यक्रम चालू आहे, मस्त आवाज पण येतो त्यांचा भजनाचा आणि फुगड्या पण खेळू राहिले ते. एकदम भारी असा कार्यक्रम. तर पाहू आता एकदम मस्त रोड आहे हा आणि या रोडनी आपण जाणार आहे पुढं मांजरसुंबा गावातून आणि आपला व्हिडिओ चालू आहे त्या घाटाच्या जवळ गेल्यानंतर तिथून एकदम मस्त असं वातावरण पाहू आपण. चला तर मग पुढं या रोडने जाणार आहे आपण आता पुढं आणि डायरेक्ट ते डोंगरावर जवळ जाऊन मग आपण व्हिडिओ स्टार्ट करू. एकदम भारी रस्ता आहे आणि खूप मज्जा येणार आहे फिरायला, देवाचं दर्शन घ्यायला. पाहू तर पुढं. नमस्कार मित्रांनो, पहा आता आपण घाटात जवळ आलेलो आहे. हा येतो घाट इथून जवळच आणि इथं जवळ खाली एक पॉइंट आहे, धबधबा. इथून खोलदरी पहा त्यांनी काही फोटो काढताय आणि पाऊस पडल्यावरती मोठा धबधबा पण असतो इथं. इकडे काही लेडीज पण आहे, ते पण फोटो काढताय का रील. मस्त वातावरण आहे त्याच्यामुळे एकदम भारी फोटो येत असते या वातावरणामध्ये. तर गाड्या बऱ्याचशा जाते, त्याच्यामुळे वरती खूप गर्दी असेल तर पहा व्हिडिओ शेवटपर्यंत. व्हिडिओ चालू होतो पण आलो इकडून आणि तिकडे दिसतोय आपल्याला तो मांजरसुंबा गड. त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच अपलोड होईल. तर पहा आता जाऊ आपण. तर या ठिकाणी शेतकऱ्यांनी पेरलेले कांदे किती मस्त उगवले. मयुरी, चला आता जायचंय आपल्याला. पहा मित्रांनो किती गर्दी आहे आणि किती गाड्या जाऊ राहिल्या आणि आपण पण चाललोय मस्त घाटाने. मजा येणार आहे.
श्रावण सोमवार चालू झाल्यामुळे या ठिकाणी खूप गर्दी होते. तिथे लोक येते या ठिकाणी. वगैरे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप मज्जा असते या ठिकाणी. तर कॉलेजचे मुले वाटतं ते थांबलेले आहे या ठिकाणी. निसर्ग तर पहा, एकदम मस्त असं वातावरण आणि खूप असे लोक येतात इकडं निसर्गाचा आनंद घेण्यासाठी. मन एकदम असं प्रसन्न होत. आणि काहींच्या शेळ्या गाया वगैरे आहेत, करतायत मस्त. तर आता आपल्या घाटाला सुरुवात झाली आणि आपण जाऊ वरती मंदिराकडे. मयुरी काय बोलते तू? संतचा अजून पुढे 2.5 किलोमीटर आहे हा घाट रस्ता. 1.5 किलोमीटरचा घाट असेल, वरती परत सपाट आहे. रस्ता एकदम भारी काम केलंय आता. 4-5 वर्षापूर्वी थोडा खराब रस्ता होता, पण आता एकदम मस्त असा रोड पण आहे, जायला एकदम भारी वाटतं. आणि आपण आलेला मोसम पण एकदम मस्त आहे, सुंदर असं. तर खाली तसे झाड वगैरे एकदम भारी मस्त असे, वरून येणाऱ्या गाड्या. आणि घाट थोडासा अवघड असा आहे, थोडा मोठा चढ आहे, पण आपण सावकाश एकदम मस्त आनंद घेत जाऊ शकतो. चांगली डांबरी रस्ता आहे. पलीकडून आपण टाकलाय दुसरा गेअर आणि आपण आता निघालोय घाटातून वरती. वरतून गाडी आली, खतरनाक वळण आहे चढाला. आणि पहा आता आपली गाडी चालली वरती. घाट पण एकदम पाहण्याजोगा, एकदम मस्त नजारा. मयुरी तू गपचूप बस, तू गपचूप बस ना पुढे पाय. रस्ता किती मस्त आहे, झाड एकदम फुलं आले झाडांना, एकदम हिरवेगार झाले सगळे. खूप भारी वाटतंय या मोसम मध्ये फिरायला. फक्त पाऊस जास्त जोराचा पाऊस नाही आला पाहिजे. मस्त दिसतंय. इथं पण एक वळण आहे.
तीव्र वाहन आहे, त्यामुळे वाहन सावकाश चालवायला लागते गाडी. आणि निम्मा घाट चढलोय आपण. पुढे पाहतो किल्ला आणि आपण खालून आलोय वरती. बरस एकदम सुंदर असं वातावरण, हिरवगार रान. आणि अजून या ठिकाणी 1.5 किलोमीटर आहे पुढे, अशी पाटी लावलेली इथं. एकदम भारी दिसतंय. आणि आता थोडं सपाट लागलंय, इथून आपण आपलं थोडं स्पीड वाढवू शकतो. थोड्याच वेळात तुम्हाला एकदम भारी अशा मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला दिसल. कसं आहे मग वातावरण, कमेंट करून सांगा. हो, तू शांत बस. बरोबर गेल्यानंतर ते मला बसले तिथं घाटाचा आनंद घेण्यासाठी. तिथे काही माणसं फोटो पण काढतात. एकदम मस्त पैकी वातावरण. अजून घाट आहेत पुढं, मस्त मजा लुटताय. बरेचसे लोक येत आहेत फिरायला, मंदिराचं दर्शन घ्यायला. पवित्र असं श्रावण महिन्यात खूपच लोक गर्दी आहे वाटतं. आणि पुढे पहा मंदिर दिसतंय आपल्याकडे. तर पाहू आता मंदिराकडे जायचंय ना. तू शांत बस ना, तुझा आवाज येत असेल मध्ये. तर पहा काही लोक येत आहे फिरून. एकदम भारी रस्ता झालाय आणि सध्या वातावरण पण एकदम मस्त आहे. आणि खालचं जंगल दाखव, खाली जंगल पहा किती झाड आहे, किती मस्त. आणि त्या साईडला तुम्हाला दिसतंय ते व्हाईट व्हाईट नगर शहर, लांब वरती थोडं MIDC. आणि मध्ये थोडं लांब आहे नगर शहर, MIDC ला काय बिल्डिंग दिसतंय. आणि आपण आलोय तिकडून. सुंदर असं वातावरण, एकदम भारी जंगल आहे, पुढे रस्ता एकदम भारी आलोय मंदिराच्या जवळ. तर पहा एकदम भारी असं मंदिर आहे पाहण्याजोगं. आता इथं दोन्ही साईडना डोंगरावरती उतार आहे, दोन्हीकडून जंगल. आणि त्या साईडला आपला दिसतोय मुळा डॅमचा परिसर. वरती मंदिरात गेले आपण दाखवतो तुम्हाला एकदम मस्त पैकी.
नगर आणि राहुरीच्या मध्ये असलेलं हे उंच असा डोंगर आणि एकदम भारी मंदिर. तर पहा या ठिकाणी गाया पण आहे. त्यामुळं गोरक्षनाथ म्हणजेच गायांची रक्षा करणारी इथे गोशाळा आहे. आणि या ठिकाणी फोर व्हीलर पार्किंग आहे, इथून वरती नाही जाऊन देत आणि खूप गर्दी पण आहे. तर पहा आपण जाणार आहे आता पुढे वरती. आणि टू व्हीलर पार्किंग दिसत आहे. जायचे जायचे काम. जय श्रीराम. स्टॉप करा आता इथून थोडं वरती जातो. तर पहा मित्रांनो किती गर्दी आहे. श्रावण महिना चालू झाला त्याच्यामुळे. आणि या गेट मधून आलोय आपण इथं पार्किंगच्या साईडला आहे. मोटरसायकल 10 रुपये तिकीट आहे आणि फोर व्हीलर 20 रुपये. तर या ठिकाणी आणि पेढ्यांचे वगैरे दुकान लागले भरपूर. पहा मित्रांनो खेळण्याचे पण दुकान आले. मयुरून घेतल्याचे फुगा उडवायचे भिंगरी आणि नाथपंथी भक्त पण येत आहेत. इथं आपण बघत सुंदर असं मंदिराचे बरेचसे दुकान लागले आतापर्यंत. हा चला चला. तर पहा मित्रांनो आपण घेतलं इथून प्रसाद. आणि एक निवासस्थानचं काम चालू आहे, भक्तांच्या निवासस्थानासाठी वाटतं. इकडे खाली दुकान आहे बरेचसे. पहा आता मेन मंदिराकडे आपण चाललोय एकदम पाय पाय. एकदम भारी असं मंदिर आहे. तर पहा मित्रांनो आलोय आपण जवळ आता. इथे कोंबोरी ग्रामस्थांच्या वतीने गोशाळा चालू केलेली. इकडून आलोय खालून आपण. इथे पण एक भक्त निवास एकदम सुंदर असं. तर पाहतो इथे पाठी लावलेली. इकडून गाडी जाते इकडं पण. इकडं मस्त खेळण्यासाठी मस्त गार्डन केलेलं आहे. खूप अशी भारी सुधारणा झाली आता. तर पहा मित्रांनो आपण चाललोय वरती. आणि चप्पल स्टँड अजून नाही झालं वाटतं. इथं खाली चप्पल काढून ठेवत असतो आपण. तर मित्रांनो पहा एकदम पायऱ्यांचं एकदम भारी काम झालं. वरून पत्रे बित्रे पाऊस नाही लागू म्हणून एकदम भारी व्यवस्था. तर आपण पायऱ्यांना जाता इकडून जे रोड आहे आधी गाड्यावरती जातात तिकडून जाणार आहे मस्त झाडांमधून. चल रे पिल्लू, चप्पल घेऊन ये. तर पहा मित्रांनो आता आपण इकडून पायऱ्यांना जाता इकडून वरती गाडी जात होती त्या ठिकाणी पाय पाय चाललंय. आणि इकडे लईच भारी गार्डन केलं एकदम पोरांना खेळायला.
तर पहा, श्रावण महिना असल्यामुळे बरेचसे लोक जाऊ राहिले आणि <laughs> वारा नाही, पावसाचं वातावरण झालंय त्याच्यामुळे. इकडे गार्डन लय भारी केलं एकदम. आपण जाऊ थोड्या वेळाने गार्डन मध्ये. पहा इकडे भरपूर लोक येऊ राहिले. आपण पण चालू. जंगलात कसं काय झालं, पावसाचं वातावरण, अंधार पडल्यासारखं वाटतंय डायरेक्ट. पहा माणसं गेले काय पुढे. हा चला चला पळत पळत. सध्या श्रावण महिना चालू आहे, त्याच्यामुळे त्यांनी पार्किंगची सुविधा खालीच केली. इतर महिन्यात इथपर्यंत गाड्या येत आहे. आणि इथं जवळ मंदिर आहे, इथं गाड्या लावलेल्या असतात इतर महिन्यात. पण आता श्रावण महिना चालू आहे त्याच्यामुळे खालीच तिकडं पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. आणि आपण आलोय आता मंदिराच्या जवळ. इथून थोडा भाग दिसतोय मंदिराचा. एकदम भारी मंदिर आहे. तर पहा मित्रांनो, आपण खूप जवळ आलोय. आमची मयुरी <laughs> दमली चालून चालून, थांबतोय इथं थोडं वेळ, मग जाऊ आपण पुढे. हो तर एकदम मस्त मंदिर. कचरा गाडी ठेवलेली वाटते इथं. आणि मेन गेट पुढे एकदम भारी असं मंदिर दाखवतो तुम्हाला. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर पहा मित्रांनो, पण जाऊ राहिलं तर गेट मधून मध्ये. आणि आले पाऊस, चल पटकन. हे पहा मित्रांनो, एकदम मस्त मंदिर. आणि आमची मयुरी पळते पावसात. <laughs> हे पहा सुंदर असं मंदिर आणि मस्त असं सांस्कृतिक भवन पण आहे आता. हे आहे चिंचेचे झाड, तिकडे पारिजातकचं एक झाड मस्त. आणि इथे मस्तपैकी मंदिर पुढे दाखवतो तुम्हाला. वा, ओम शिव गोरख. पहा तर गाई पण आहे इथं. हे पण मस्त पावसात दिसतंय, मस्त पाऊस आहे. आणि थोड्या वेळ बसतो इथं ह्या चिंचेच्या झाडाखाली पाऊस उघडेपर्यंत. तर पहा मित्रांनो, इकडं हवन पेटवलेलं आहे ते मस्त दूर झालं. पण पाऊस चालू आहे त्यामुळे थांबलोय थोडा वेळ इथं झाडाखाली. आणि या साईडला हे तर चप्पल स्टँड, आपली चप्पल ठेवू.
आता चपला ठेवल्या. खूप भाविक येत आहे मंदिरात दर्शनासाठी. मस्त पाऊस चालू आहे. तर पहा मित्रांनो, किती गर्दी आहे. लयच लोक येत आहे दर्शनासाठी इथं. आणि इथं पहा, ऐतिहासिक पावन महत्वाची पाटी लावलेली आहे. नवनाथ भक्ती सागर आध्यात्मिक विश्व. तर काय माहिती आपण पाहू नंतर स्क्रीनशॉट घेऊन. तर पहा, आता आपण जाणार आहे दर्शनासाठी मंदिराला गर्क मारण. आणि वातावरण पहा, एकदम मस्त धुकं धुकं झालंय. आणि या ठिकाणी फोटो काढण्यासाठी स्पेशल पॉइंट. आणि मंदिराला आपण गर्क मारून दर्शनासाठी इकडून जात असतो. तर इथं एकदम भारी नजारा नगरमध्ये, असा नजारा कधीच पाहायला नाही भेटायचा. पहा, एकदम धुका असा. इथून त्या साईडला राहुरी आणि तो मुळा डॅम आपल्याला दिसत असतं, पण धुकं एकदम जास्त आहे की आपल्याला आता दिसू शकत नाही. आणि आमची मयुरीची भिंगरी घेऊन मजा. वा वा वा. एकदम भारी मजा, एकदम धुका असं झालंय. आणि आपण इकडून जाणार आहे मंदिराच्या दर्शनासाठी. तर पहा, फोटो काढण्यासाठी खूपच गर्दी झाली आणि एकदम मस्त धुकं, काही दिसत नाही खाली. कसं आहे मग नजारा? नगर पासून फक्त 15 ते 20 किलोमीटर असेल हे ठिकाण गोरक्षनाथ गड. आणि एकदम भारी असं नजारा, एकदम धुका, एकदम मस्त असं. तर पहा, फोटो काढण्यासाठी एकदम असं मस्त नजारा आहे. आणि पहा, एकदम मस्त धुकं. पहा मित्र, फोटो काढतो. पहा, फोटो काढण्यासाठी स्पेशल ठिकाणी. तर पाहू आता आपण आधी दर्शनाला जाऊ, मग करू मज्जा. श्री गोरख लिहिलेलं आहे ठिकाणी. तर पहा मित्रांनो, आता एकदम इकडे मस्त नजारा झाला. अर्ध्या ठिकाणी धुकं आहे आणि अर्ध्या ठिकाणी नाही. तर पहा इकडे किती धुकं आहे आणि इकडे मस्त नितळ दिसतंय. आणि हे धुकं इकडं हवेने तिकडे तिकडे चाललंय. पहा कसा नजारा आहे, अर्धा वेगळा अर्धा वेगळा आपल्या व्हिडिओ मध्ये एकदम भारी. काय कुदरत करिश्मा.
इकडे या ठिकाणी काहीच दिसत नाही. आणि इकडे पहा एकदम मस्त, खूप दूरवरती दिसतं, धुकं नाही त्याच्यामुळे. आणि या साईडला पहा एकदम व्हाईट व्हाईट झालंय, आता चाललंय कमी होत आणि थोड्याशा दिसेल चांगलं. तर या साईडला इकडे खाली ते इकडे येते वांबोरी गाव. आणि इथून मुळा डॅमचं पाणी पण दिसतं खाली, राहुरी पण धुकं असल्यामुळं डॅमचं पाणी दिसत नाही अजून. तर आपण पाहू थोडं झूम करून दिसतंय थोडं थोडं वाईट, थोड्या वेळाने चांगलं दिसल्यावरती पाहू. खालची शेती वगैरे पहा नजारा, निसर्गरम्य वातावरण आहे भारी. वांबोरी गाव फोटो काढण्यासाठी एकदम मस्त. पहा मंदिर फोटो काढण्यासाठी भारी बनवलं आहे. तर पहा मित्रांनो, धुकं गेलेलं आहे लगेच. आणि पहा आपण मुळा डॅमचं पाणी. हा हे पहा या ठिकाणी पण मुळा डॅमचं पाणी दिसतंय. हे
नहीं, फोटो खींचना इम्पोर्टेंट नहीं होता, एंजॉय करना इम्पोर्टेंट।
तर पाहू आता आपण पुढं मंदिर किती भारी आहे. चला तर मग चले तुझी कर भिंगरे फिरतात. चला. हा हा चला मित्रांनो, मंदिर परिसर आणि आपण चला आता मंदिराच्या पुढे दर्शन घेण्यासाठी. खूप असं मोठं मंदिर आहे, सर्व बाजूने दगडात बांधलेलं. ओम शिव गोरख कोरवलेलं आहे शेवटी. इथून दिसतंय अर्धा मंदिराचा परिसर. तर पाहू आता पुढं एकदम मस्त असं. या ठिकाणी पण इकडं फोटो काढण्यासाठी आता मंदिर परिसर एकदम मस्त पैकी शांततेत एकदम भारी जबरदस्त मंदिर. पहा ओम शिव गोरख इथे लावलेले पहा हे वैभव नगर मधलं एकदम भारी मंदिर आणि खूप जवळ असं आहे. ठीक आहे, पिण्याची पाण्याची पण व्यवस्था आहे. तर पाहू आता आपण मंदिरात. पहा मित्रांनो, आपण आलो होतो तो रोड इकडून खालून, नंतर घेणार आहोत आपण लगेच दर्शन. हा, व्हिडिओ चालेल. बस बस चला. तर इथं दर्शन घेतोय पुढं लगेच. खूप असे भाविक भक्त दर्शन घेत आहे.
आधी तिकडे जायचं.
इकडे येणार रस्ता आहे, पण आपण पाठीमागून आलो या साईडने. चला, मंदिर एकदम भव्य असं मंदिर. तुम्हाला दाखवतो मंदिरात जाऊन एकदम भारी दर्शन रांगेत सुरू होते. ए पिल्लू इकडून या. आणि आपण पहिल्यांदा दर्शन घेणार आपल्या गणपती बाप्पाचं. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे आपण. आणि इथं शंकराची पिंड, महादेवाचे. ओम नमः शिवाय. पिंडी समोर पिंडी असतस. हा चला पटकन चला. मंदिरात आपण प्रवेश करतोय. एकदम सुंदर असं मंदिर.
आणि हा घंटानाद आतल्या साईडने. तर पहा, मंदिरातून एकदम सुंदर असं मंडप बांधलेलं एकदम दगडामध्ये. बरेचसे भाविक भक्त आलेले दर्शनासाठी. चला तर आता पटकन आपण घेऊया दर्शन. एकदम भव्य असं मंदिर, एकदम भारी. चल मयुरी, पळत या. एकदम भारी असं मंदिर आहे. चल ग मयुरी. हा, चला चला. हो, करा भक्ती करा. इकडून स्त्रियांसाठी प्रवेश बंद आहे. तर पहा, कसं असं भाविक भक्त येत आहे दर्शनासाठी.
Same to same. आपल्या इथं छोटासा कार्यक्रम आहे. तुम्ही देऊन द्या. चला ये.
प्रसादाची वाटप पण होते लगेच ना. आपण पाहू आता. हो, दर्शन घ्या मंदिरात. आता मित्र, आपण दर्शन घेतलेलं. सुंदर असं गाभारा.
भाविक इथं बसून पण मस्त चिंतन करत असं भारी असं मंदिर आहे. तर कसं वाटलं आपला व्हिडिओ, कसं वाटलं मंदिर, कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार आहे. तर हा व्हिडिओ आपण इथंच संपवणार आहे याच मंदिरात. आणि याच्यानंतर आपण इथं थोडं थोडं वेळ बसणार, मनाला शांती भेटते, एकदम भारी होतं, मन फ्रेश होतं, प्रसन्न होतं. तर पहा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार आहे. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you so much.